आता जे अधिकारी येतील ना आमच्या लोकांना त्रास द्यायला, आम्ही त्यांना करून पाठवणार.
हा आक्रोश, ही उद्विग्नता, हा संताप उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा आहे. सूरज चव्हाण, रवींद्र वायकर आणि त्या पाठोपाठ rajan salvi यांच्यावरही आता आरोपांची मालिका आणि चौकशांचं सत्र सुरू झालं आणि यावरूनच कार्यकर्त्यांनी एकच आक्रोश केला. उत्पन्नापेक्षा तब्बल एकशे अठरा टक्क्यांनी संपत्ती जास्त असल्याचा आरोप करत राजन साळवींवर एसीबीकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजन साळवींबरोबर त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकीकडे राजन साळवींच्या घरात एसीबी अधिकाऱ्यांची चौकशी सुरू आहे, तर दुसरीकडे कार्यकर्ते आक्रमक होत आहेत. अधिकाऱ्यांना निर्वस्त्र करून मारण्याची भाषाही कार्यकर्त्यांकडून होते. या निमित्ताने या कार्यकर्त्याने बाळासाहेब ठाकरेंचीही आठवण काढली आहे. उद्धव ठाकरे साधा माणूस आहे, पण बाळासाहेब असते तर, असं म्हणत हा कार्यकर्ता नेमका काय बोलला तुम्हीच ऐका.
त्यांना फक्त बाहेर बोलवा, त्यांचे पॅन्ट काढून नांगडी करून त्यांना पाठवणार. मला माणूस लढतोय त्याच्या घरादारापासून हे एवढं साहेब कसं काय यांचं? अहो माझं म्हणणं आहे यामिनी जाधव आहे, प्रताप सरनाईक आहे, आता हे देवेंद्र फडणवीस पासून या सगळ्यांच्याकडे कसले पैसे आहेत? त्यांच्या काय वडिलांनी पैसे, आता ते तिकडे गेले की क्लिअर. काय त्या साळवी साहेबांनी कसून कुठून पैसे कमवले तो? आता बाळासाहेब जर असते तर ना जाऊन उद्धव साहेब बिचारा साधा माणूस आहे, काय बोलत नाही, त्याचे ही लोक फायदा घेत आहेत. आम्ही तर आता ठरवलं आमच्या पदा काल सूरज चव्हाणांना अटक झालं, आज rajan salvi साहेब, तिकडे रवींद्र वायकर. आता जे अधिकारी येतील ना आमच्या लोकांना त्रास द्यायला, आम्ही त्यांना करून पाठवणार. त्यांच्या pant.
Bureau report, Saam T V news, Ratnagiri.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.